अब्दुललाटमध्ये संत अण्णा महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याला उत्साहात प्रारंभ. अब्दुललाट येथे संत शिरोमणी अण्णा महाराज यांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याला आज पाच मार्च पासून भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. येथील या पवित्र सोहळ्यासाठी पाच मार्च ते नऊ मार्च या काळात विविध धार्मिक कार्यक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी अनेक संत, महंत आणि भाविकांनी मोठी गर्दी केली आहे.
आज सोहळ्याच्या पहिल्या दिवशी महाराष्ट्र श्रीपंत महाराज भजनी मंडळ इचलकरंजी यांच्या भजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर हरिभक्तपरायण गौरी पाटील यांचं कीर्तन झालं. उद्या सहा मार्च रोजी मुक्ताई महिला भजनी मंडळ शिरडोन यांचं भजन, श्री रोहित पुजारी नृसिंहवाडी यांचे शास्त्रीय गायन व भक्तिसंगीत होणार आहे. सात मार्च रोजी परमपूज्य अण्णा महाराज यांच्या मूर्तीची भव्य नगर प्रदक्षिणा काढण्यात येणार आहे. रात्री कोगनोळी येथील श्री एकतारी भजनी मंडळाचे भजन आयोजित केलं आहे. आठ मार्च रोजी सकाळी पुण्यहवन वाचन, देवस्थापना, दशस्थान, जलाधिवास, धान्याधिवास यासारखे धार्मिक विधी तसेच ग्रहयज्ञ व मुख्य हवन पार पडतील. रात्री नऊ वाजता भजनाचा कार्यक्रम होईल. सोहळ्याचा मुख्य दिवस नऊ मार्च असून सकाळी नऊ वाजता बलिदान, पूर्णाहुती आणि संत अण्णा महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठापना विधी प्रमुख संतांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे.
अमृतलाट आणि परिसरातील सर्व भाविकांचं श्रद्धास्थान असणारे परमपूज्य सद्गुरू अण्णा महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना आज पाच मार्च पासून ते नऊ मार्चपर्यंत विविध कार्यक्रमांनी साजरी होणार आहे. या कार्यक्रमामध्ये दिनांक सात मार्च रोजी या मूर्तीची भव्य अशी मिरवणूक अब्दुललाट नगरीतून पार पडणार आहे. त्यानंतर आठ मार्चला विविध धार्मिक कार्यक्रमांचं मंदिरामध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर नऊ मार्च रोजी सकाळी पावणे दहा वाजता या मूर्तीची विविध मान्यवर साधू संतांच्या उपस्थितीमध्ये प्राणप्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. या सर्व कार्यक्रमामध्ये जनतेचं प्रबोधन करावं आणि जनतेला एक आध्यात्मिक आणि धार्मिक दृष्ट्या काही संदेश द्यावेत ह्या दृष्टिकोनातून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर दिनांक नऊ मार्च रोजी प्राणप्रतिष्ठापना झाल्यानंतर महाप्रसादाचं सुद्धा मोठ्या प्रमाणावर आयोजन केलं करण्यात आलेलं आहे. परमपूज्य सद्गुरू अण्णा महाराजांनी आपल्या जीवनामध्ये सामाजिक हिताचा आणि मानवतावादी संदेश देऊन सतत परमेश्वराचं नामस्मरण आणि चिंतन करण्यासाठी जो काही संदेश दिलेला आहे तो संदेश इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा जपत परमपूज्य अण्णा महाराज बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्ट आणि दत्त जयंती सार्वजनिक उत्सव मंडळ या माध्यमातनं सातत्यानं त्यांचा विचारांचा वसावा वारसा पुढे घेऊन जात आहे आणि त्या माध्यमातूनच परमपूज्य सद्गुरू अण्णा महाराजांची एक मूर्ती असावी ही जी काही भाविकांची इच्छा होती ती या निमित्तानं मूर्त स्वरूपाला येत आहे, याचा आम्हाला विशेष आनंद होत आहे. या सर्व कार्यक्रमाचा भाविक भक्तांनी आणि पंचक्रोशीतील सर्वच नागरिकांनी लाभ घ्यावा असं मी आमच्या मंडळाच्या वतीनं, ट्रस्टच्या वतीनं सर्वांना विनंती करत आहे. माझं नाव अनंत सुधीर दांडेकर. मी परमपूज्य सद्गुरू अण्णा महाराज बहु बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्ट अब्दुललाट या संस्थेचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी कार्य करत आहे.
या सोहळ्यासाठी महादेव महाराज, चैतन्य भारती, गुरु गंगा भारती महाराज, परमपूज्य सद्गुरू गणेश्वर अवधूतजी महाराज, आनंदगिरी महाराज, कृपानंदजी महाराज, कैलास भारती उर्फ बाळ महाराज आणि महादेव महाराज हिंगणगावकर यांच्यासारख्या संतांची प्रमुख उपस्थिती असणार आहे.
श्री गुरुदेव दत्त. परमपूज्य सद्गुरू अण्णा महाराज यांची मूर्ती प्राण प्रति प्रतिष्ठापना सोहळा बुधवार दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीस ते नऊ मार्च दोन हजार पंचवीस अखेर साजरी करत आहोत. सदर मूर्ती प्रति प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमामध्ये सदरचे पहिले दोन दिवस भजन कीर्तन याचे आयोजन केले आहे. त्यानंतर सात तारखेला सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी मूर्ती नगर प्रदक्षिणा हा सोहळा मोठ्या उत्साहात आम्ही साजरा करीत आहोत. नऊ आठ मार्चनंतर आठ मार्चला सकाळी पुण्य आव्हान पुण्य आव्हान देवस्थापना, दश दशस्थान, जलादिवास, धान्यदिवास इत्यादी तसेच गृहयज्ञ व मुख्य हवन हे कार्यक्रम आठ फेब्रुवारी आठ मार्च रोजी आहेत. तसेच नऊ मार्च रोजी बलिदान, पूर्णाहुती, मूर्ती प्रतिष्ठापना, प्राणप्रतिष्ठापना हा कार्यक्रम सर्व साधू संतांच्या उपस्थितीत साजरा करीत आहोत.
कार्यक्रमासाठी हां.
सदर मूर्ती प्राणप्रतिष्ठापनासाठी इतर साधू संतां उपस्थित राहणार आहेत. श्री महादेव महाराज, राजाराम महाराज, परमपूज्य सद्गुरू अण्णा महाराज यांचे सेवक, चैतन्य भारती परमपूज्य चैतन्य भारती गुरु गंगाभारती महाराज नरंदे, सद्गुरू गणेश गणेश्वर अवधूतजी महाराज लिंगनूर, परमपूज्य महंत श्री आनंदगिरी महाराज देशिंग, परमपूज्य कृपानंद मा स्वामीजी काडसिद्धेश्वर मठ जारकीहोळी, परमपूज्य महंत श्री कैलास भारती उर्फ बाळ महाराज गिरलिंग देवस्थान कुकटोळी, श्री महंत परमपूज्य परमपूज्य महंत श्री कैलास भारती उर्फ बाळ महाराज गिरलिंग देवस्थान कुकटोळी.
इत्यादी मा इत्यादी साधू संतांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आम्ही संपन्न करत आहोत.
गुरुदेव दत्त. सदर मूर्ती तयार करण्यासाठी गावातील प्रत्येक समाजातील लोकांनी मोठ्या प्रमाणात देणगी दिलेली आहे व महाप्रसादासाठी देखील सर्व साखर कारखानदार व आमच्या गावातील प्रतिष्ठित नागरिक यांनी देखील सहकार्य केलेले आहे. पंचक्रोशीतील प्रत्येक गावातील नागरिक सहकार्य केलेले आहेत. तरी महाप्रसादासाठी व मूर्ती प्रष्ट मूर्ती प्राणप्रतिष्ठा दिवशी सर्वांनी उपस्थित राहून सहकार्य करावे ही सगळ्यांना कळकळीची विनंती.
देवदत्त परमपूज्य सद्गुरू अण्णा महाराज प्रसन्न. सार्वजनिक दत्त जयंती उत्सव मंडळ अमृतलाट परमपूज्य सद्गुरू अण्णा महाराज बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्ट अमृतलाट तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर यांच्या वतीने मी मी सर्व लाटेतील नागरिकांचे आभार मानतो व पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांचे आभार मानून पाच पाच मार्च दोन हजार पंचवीस ते नऊ मार्च दोन हजार पंचवीस अखेर अण्णा महाराजांची मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेचा कार्यक्रम आयोजित केले आहे. तरी ज्या भाविक भक्तांना या कार्यक्रमासाठी महाप्रसादासाठी देणगी व मूर्तीसाठी देणगी ज्यांना द्यायची असेल त्यांनी दत्त मंदिर येथे व अण्णा महाराज बहु बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्ट येथे आणून सहकार्य करावे व महाप्रसादात सर्वांनी उपस्थित राहावे अशी कळकळीची नम्र विनंती.
लाटगावचे संत शिरोमणी परमपूज्य सद्गुरू अण्णा महाराज यांच्या मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्तानं दिनांक पाच मार्च ते नऊ मार्च होणाऱ्या मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी गावातील सर्व तरुण मंडळे, भाविक भक्त या यांचे काम नियोजन गावातील सर्व तरुण पिढी व भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
अब्दुललाट गावामध्ये अण्णा महाराज हे बालब्रह्मचारी होते बालब्रह्मचारी होते. त्यांनी देह ठेवून तीन वर्षे पूर्ण झाली. अण्णा महाराजांची ख्याती ह्या पंचक्रोशीत मोठी आहे. आता अण्णा महाराजांच्या मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी आम्ही पंचवीस ते तीस लाख रुपयाचं नियोजन खर्चाचे करून आम्ही आता कार्यक्रमाचे पाच तारखेपासून नऊ तारखेपर्यंत कार्यक्रम ठेवलेला आहे. नऊ तारखेला मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना आणि महाप्रसाद आयोजन केलेले आहे. सगर मू सदर मूर्तीची नगर प्रदक्षिणा सात तारखेला, आठ तारखेला धान्यवास वगैरे कार्यक्रम आणि नऊ तारखेला प्रतिष्ठापना ह्या पद्धतीनं कार्यक्रम ठेवलेला आहे.
ह्यासाठी सर्व ग्रामस्थ, पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने सहभाग होऊन या कार्यक्रमाला उपस्थित राहून सहकार्य करावे ही नम्र विनंती.
ಶ್ರೀ ಗುರುದೇವ ದತ್ತ ಪರಮಪೂಜ್ಯ ಸದ್ಗುರು ಅಣ್ಣಾ ಮಹಾರಾಜ್ ಕಿ ಜೈ. ನಾವು ನಮ್ಮ ಈ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಇದು ಐದು ತಾರೀಕು ಸುಟ್ಟು ಒಂಬತ್ತು ತಾರೀಕು ತನಕ ನಮ್ಮ ಊರಲ್ಲಿ ಮಹಾರಾಜ್ಗಳು ಇದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಚಾಲು ಇಟ್ಟಿದ್ದೆವು ಐತ್ರಿ. ಮತ್ತು ಪ ನಮ್ದು ಪಾಂಚ್ ತಾರೀಕು ಹಿಂದಿಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಚಾಲು ಆಯ್ತು. ಪಾಂಚ್ ತಾರೀಕು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಾಳಿಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಚಾಲು. ಏಳು ತಾರೀಕಿಗೆ ನಮ್ಮ ಊರ ಪ್ರದಕ್ಷಿಣೆ ಐತಿ ಮೂರ್ತಿ ಮಹಾರಾಜ್ಗಳ ಮೂರ್ತಿದ್ದ. ಮತ್ತು ಎಂಟು ತಾರೀಕಿಗೆ ವಿಧಾನ ಕಾ ವಿಧಾನ ಎಲ್ಲ ವಿಧಿ ಎಲ್ಲ ಅದಾವು. ಮತ್ತು ಒಂಬತ್ತು ತಾರೀಕಿಗೆ ನಮ್ಮ ಮಹಾರಾಜ್ಗಳ್ದು ಪ್ರಾಣ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನಾ ದಹ ವರ್ಷ ಸ ನಲ್ವತ್ತೈದು ಮಿನಿಟ್ಗೆ ಐತ್ರಿ. ಮತ್ತು ಈ ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಅಬ್ದುಲ್ಲಾಟ್ ಊರು ಮ ಆಸ್ಪಾಸ್ ಎಲ್ಲ ಊರು ಭಾವಿಕ ಭಕ್ತಗಳು ಎಲ್ಲರೂ ನಮಗಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ರೀ ಒಂದು ಪಂಚೀಸ್ ತೀಸ್ ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಗೊಳೆ ಮಾಡಿ ಕೊಟ್ಟರು. ಅವರು ಎಲ್ಲರೂ ಇದ್ರಲ್ಲೇ ನಮ್ಮ ಊರದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಚಲೋ ನಡೆದೈತಿ. ಇಷ್ಟೇ ನಮ್ಮ ಮಹಾರಾಜ್ಗಳು ಇದ್ರ ಮೇಲೆ ಅವ್ರ ಚರಣಿ ನಮ್ದು ನಮ್ಮ ನತಮಸ್ತಕ ಆಗ್ತೀನಿ ರೀ.
ಅಣ್ಣ ಮಹಾರಾಜ್ ಕಿ ಜೈ. ನಮ್ಮ ತಾತ್ಯಾಗಳ ಇನ್ನು ಮೂರು ವರ್ಷ ಆಯ್ತು ದೇಹ ಇಟ್ಟ ಅವ್ರದ್ದು ಮೂರ್ತಿ ತಯಾರು ಮಾಡಿತೀರಿ. ಮತ್ತು ಅದ್ರ ಪಾಸೂನ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇಟ್ಟಿದೆ. ಮತ್ತು ಐದು ತಾರೀಕಿಗೆ ಮತ್ತು ಆರು ತಾರೀಕಿಗೆ ಭಜನಾ ಕೀರ್ತನ ಪ್ರವಚನ ಎಲ್ಲ ಐತ್ರಿ ಚಂದಿಗಡ್ಸೆ. ಮತ್ತು ಏಳು ತಾರೀಕಿಗೆ ನಗರ ಪ್ರದಕ್ಷಿಣೆ ತೆಗೆದೈತ್ರಿ. ಮತ್ತು ಎಂಟು ತಾರೀಕಿಗೆ
धन्यवाद.
ಧಾನ್ಯವಾಸ ಪುಣ್ಯಾವಚನ ಹೋಮ ಹವನ್ ಇದೆಲ್ಲ ಎಂಟು ತಾರೀಕಿಗೆ ಅವ್ರ ಮತ್ತು ದಹ ತಾರೀಕಿಗೆ ಒಂಬತ್ತು ತಾರೀಕಿಗೆ ಅವ್ರದ್ದು
पुण्यावचन ಒಂಬತ್ತು ಒಂಬತ್ತನೇ ತಾರೀಕು ಪ್ರಾಣ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆ.
ಮೂರ್ತಿ ಪ್ರಾಣ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆ ಮಾಡೋದು. ಮತ್ತು ಅಕ್ರಾ ಬಡಿಗೆಲ್ಗೆ ಮಹಾಪ್ರಸಾದ ಆಯೋಜನೆ ಮಾಡಿತ್ರಿ.
ಮಹಾಪ್ರಸಾದ.
अध्यक्ष अनंत दांडेकर, उपाध्यक्ष प्रकाश परीट, सोमनाथ कारदगे, अण्णाप्पा आवटी आणि इतर आयोजकांनी भाविकांना या ऐतिहासिक आणि भक्तिमय सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, अब्दुललाट. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.